तर साप्ताहिक राशी भविष्य मेष राशीला पुढील आठवडा एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी हा आठवडा कसा असेल? अवधूत रिसर्च या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मेष राशीला पुढचा आठवडा कसा राहील, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या भागात आपण कव्हर करणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. मेष ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास. या राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या एक ते तीस अंशात पसरलेली आहे. या सप्ताहात तुमच्याजवळ भरपूर मात्रेत ऊर्जा असेल, परंतु कामाचा बोजा तुम्हाला त्रास देईल. परंतु तरीही तुम्ही या काळात उत्तम आरोग्य जीवनाने आपल्या कुटुंबियांसोबत आणि घेऊन उत्तम भोजन करताना दिसाल. या सप्ताहाचे तुमचे सातत्य आणि मेहनतीवर लोक कौतुक करतील आणि यामुळे तुम्हाला काही वित्तीय लाभ मिळण्याची शक्यता दिस दिसेल. तथापि यावेळी शक्यता अधिक आहे की तुमचा जीवनसाथी तुम्हाला आर्थिक मदत देऊन काही समस्येतून निघण्यात तुमची मदत करेल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही या सप्ताहात काही आरामाचे क्षण घालवू शकाल. या काळात तुम्हाला आपल्या आईवडिलांच्या काही जुन्या परिचितांसोबत भेटण्याची किंवा त्यांच्या बाबतीत काही नवीन व महत्त्वपूर्ण ऐकण्याची संधी मिळेल. तुमची आतील ताकद या सप्ताहात तुमची सर्वात मोठा मोठी ताकद सिद्ध होईल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या अकराव्या भावात शनिदेव उपस्थित असतील. यावेळी तुम्ही कार्यक्षेत्रात आपला प्रभाव कायम ठेवून दुसऱ्यांची मदत करताना दिसाल. तुमचे हे सहयोग पाहून तुमचे मित्र, शत्रू व तुमचे विरोधी ही तुमचे मित्र बनतील. यामुळे तुम्हाला पुढे जाऊन शुभ परिणामांची प्राप्ती होऊ शकेल. या सप्ताहात विद्यार्थ्यांच्या अनुसंधान क्षेत्रात ही पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता असेल. अशा सुरुवातीपासूनच तुम्ही अध्ययन सामग्री जोडू शकतात अथवा यानंतर घाई गर्दीत तुम्ही बऱ्याच गोष्टी विसरू शकता. उपाय: नियमित तुम्ही ओम भौमाय नमःचा जप करा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मी वार्षिक राशी भविष्य हे मेष राशीचे वार्षिक राशी भविष्य वीसशे पंचवीस हे वर्ष मेष राशीला कसे जाईल तो पण व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहे, तो पण तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला वर्षाचे मार्गदर्शन मिळेल. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.